नमस्कार मित्रांनो मित्रांनो थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. शंभर दिवसाच्या आत अंगणवाडीत होणार विविध पदांच्या भरत्या, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि येत्या शंभर दिवसामध्ये अंगणवाड्यांमध्ये विविध पदांच्या ज्या भरत्या आहेत, मग मदतनीस असेल, पर्यवेक्षिका असेल, अशा प्रकारच्या ज्या ज्या काही पदं आहेत अंगणवाडीमध्ये त्या पदांच्या भरत्या शंभर दिवसाच्या आत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आता अंगणवाडीमध्ये भरत्या होणार आहेत. सर्व महिलांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. तुम्ही जर दहावी बारावी पास असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ होणार आहे. या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सेविकांसाठी मी तुम्हाला अजून दोन ते तीन महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं शंभर दिवसाच्या आत अंगणवाडीत होणार विविध पदांच्या भरत्या, थंबनेलच आपण लावलेला आहे. परंतु कालच आपण सांगितल्याप्रमाणे किंवा कालच शासनानं जाहीर केल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना आता नवीन काम शासनानं लावलेलं आहे आणि त्यानंतर लगेच ह्या अंगणवाडी सेविकांच्या किंवा अंगणवाडीमध्ये जे पद आहेत त्यांच्या भरत्या करायचं शासनानं घोषित केलेलं आहे. नवीन काम काय लागलेलं आहे अंगणवाडी सेविकांना, तर पुणे आणि मुंबई जिल्ह्यामध्ये ज्या काही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणी येतात, ज्यांनी त्यांच्याकडे चारचाकी असताना देखील लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा बहिणींची यादी परिवहन मंडळाकडून शासनानं मागून घेतलेली आहे आणि त्या यादीनुसार आता अंगणवाडी सेविका प्रत्येक बहिणीच्या घरी, प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन त्यांची चौकशी करणार आहेत. त्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल तर त्यांचं नाव लाडकी बहीण या योजनेच्या यादीमधून कट होणार आहे. इथून पुढे अशा बहिणींना आता लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि हे काम देखील शासनानं अंगणवाडी सेविकांच्या मागेच लावलेलं आहे. त्यातच आता शंभर दिवसाच्या आत अंगणवाडी सेविकांची भरती देखील होणार आहे आणि यासाठी महत्त्वाची अपडेट काय आहे ते आता आपण बघूया. बघा, कालच मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी घोषित केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका भरती दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहे आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस राज्यातील महिलांसाठी अंगणवाडी सेविका बनण्याची एक मोठी संधी या ठिकाणी शासनानं उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बातमी ही लेटेस्ट बातमी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लेटेस्ट अपडेट आहे फेब्रुवारी चार दोन हजार पंचवीस म्हणजेच कालच्या तारखेची ही बातमी आहे आणि या बातमीच्या आधारावरच आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. अंगणवाडी सेविकांची वेगवेगळ्या पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. सविस्तर बातमी काय आहे आपण समोर पाहूया. बघा, या ठिकाणी अंगणवाडीमधील भरती प्रक्रियेसाठी मार्ग मोकळा झालेला आहे.
महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीस पदांच्या भरतीसाठी आदेश दिलेले आहेत. पुढील शंभर दिवसात या सर्व पदांची नियुक्ती पूर्ण केली जाणार आहे. बघा, पुढील शंभर दिवसामध्ये या सर्व पदांची जी म्हणजे कोणते पदं, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांची भरती जी आहे ती पूर्ण केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागासाठी शंभर दिवसांचे उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी नवीन भरती केली जाणार आहे. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी एक आनंदाची बाब अशी आहे की ज्या महिलांची आता भरती होणार आहे अंगणवाडी सेविका म्हणून किंवा पर्यवेक्षिका असेल, मुख्य सेविका असेल, मदतनीस असेल, तर त्या महिलांना आता कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा या ठिकाणी द्यायची नाही आहे. लेखी परीक्षा या भरतीमध्ये असणार नाही. ही एक या ठिकाणी गुड न्यूज आहे सर्व महिलांसाठी आणि याच संधीचा तुम्ही सर्व महिलांनी फायदा घ्यायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारची जी अपडेट आहे किंवा अशा प्रकारची जी सुवर्ण संधी आहे, कोणतीही लेखी परीक्षा न होता आता अंगणवाड्यांमध्ये भरतीही होणार आहे. त्यानंतरचं समोरचं अपडेट काय आहे ते बघूया. याशिवाय ज्या मदतनीस उमेदवारांची नियुक्ती ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी झालेली आहे आणि त्या किमान दहावी उत्तीर्ण आहेत, लक्षपूर्वक आहे का, ज्या मदतनीस उमेदवारांची नियुक्ती ही ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी झालेली आहे आणि त्या किमान दहावी उत्तीर्ण आहेत त्यांना सेविका पदावर थेट नियुक्ती दिली जाणार आहे. बघा, अशा महिलांना सेविका पदावरती थेट नियुक्ती दिली जाणार आहे नवीन भरतीमध्ये, त्यांची डायरेक्ट त्या ठिकाणी सेविका या पदावरती नियुक्ती केली जाणार आहे. ज्या उमेदवारांनी ज्या उमेदवारांची नियुक्ती ही ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी झालेली आहे अशा उमेदवारांची ही पदोन्नती सेवा ज्येष्ठतेच्या आधारावर केली जाईल. त्यानंतर उर्वरित रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करून नवीन उमेदवारांची भरती ही केली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या भरती प्रक्रियेत ग्रामीण भागातील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार असून तेथील ग्रामपंचायतींमध्ये त्यांना अर्ज करण्याची संधी देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रात स्थानिक उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. पूर्वी फक्त संबंधित वॉर्डमधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून निवडले जात असे. मात्र नव्या धोरणानुसार संपूर्ण महापालिका क्षेत्रातून उमेदवारांची निवड ही केली जाणार आहे. त्यामुळे या भरती प्रक्रियेत मोठी स्पर्धा पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. महत्त्वाची बाब म्हणजे काय हे पाहूया आता. याच्यामध्ये महत्त्वाची बाब काय आहे बघा, महत्त्वाची बाब म्हणजे या भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यायची नाही. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा या ठिकाणी द्यायची नाही. निवड प्रक्रियेत उमेदवारांच्या शैक्षणिक गुणांकनानेच महत्त्व दिले जाणार आहे. बघा, निवड प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या शैक्षणिक गुणांकनालाच महत्त्व दिलं जाणार आहे. तुम्ही शैक्षणिक पात्रता तुमची किती आहे, जास्तीत जास्त तुम्हाला जर गुण असतील तर त्या गुणाच्या आधारावरच तुमची भरती या ठिकाणी होणार आहे. शैक्षणिक सॉरी तुम्हाला कोणतीही प्रकारची लेखी परीक्षा या ठिकाणी द्यायची नाही. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आपली पात्रता तपासून घेऊन अर्ज करण्यास सज्ज राहावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. महिला व बालविकास विभागाच्या या निर्णयामुळे अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असून अंगणवाडी सेवांचा दर्जाही सुधारण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारची ही अंगणवाडी सेविकांची भरती या ठिकाणी होणार आहे. आता यामध्ये समोरचा अपडेट काय आहे ते बघूया आपण. आता भरती कशा प्रकारे होणार आहे, तुम्हाला भरतीची प्रक्रिया काय असणार आहे ती मी या ठिकाणी सांगणार आहे. बघा, भरती पात्रता आणि प्रक्रिया कशी असणार आहे. बारावी उत्तीर्ण महिलांना अर्ज करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. ज्या महिला बारावी उत्तीर्ण आहेत त्यांनी या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर नंबर दोन आहे, ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त मदतनीस दहावी उत्तीर्ण असतील तर त्यांना थेट सेविका पदावर नियुक्ती मिळणार आहे. सुरुवातीला आपण सांगितलं त्याप्रमाणे ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त मदतनीस, ज्या मदतनीस ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त झालेल्या आहेत त्या जर दहावी उत्तीर्ण असतील तर त्यांना डायरेक्ट सेविका पदावरती नियुक्ती मिळणार आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, रिक्त पदांसाठी लवकरच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे रिक्त पदं आता भरले जाणार आहेत त्यासाठी लवकरच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. चौथा मुद्दा, ग्रामीण भागातील उमेदवारांसाठी स्थानिक ग्रामपंचायत आणि शहरी भागातील उमेदवारांसाठी संपूर्ण महानगरपालिका क्षेत्र ग्राह्य धरले जाणार आहे. आणि पाचवा मुद्दा या ठिकाणी आहे, निवड प्रक्रियेत लेखी परीक्षा नाही, फक्त गुणांकनाच्या आधारे निवड होणार आहे. तर अशा प्रकारची निवड प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे आणि पात्रता आणि निवड प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलेलीच असेल. तर अशा प्रकारची ही अंगणवाडी सेविकांची, पर्यवेक्षकांची आणि या ठिकाणी सर्व अंगणवाड्यांमध्येही भरती होणार आहे. आणि या भरतीची जी प्रक्रिया आहे, जी अधिकृत जाहिरात आहे ती लवकरच शासन हे प्रदर्शित करेल आणि जाहिरात प्रदर्शित झाल्यावर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून ती संपूर्ण प्रक्रिया दाखवणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतील. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.